सोलापूरमध्ये जे अतिवृष्टी आणि पूर आला होता आणि अतिवृष्टी झाली होती त्यान्वय पंचनामे करून आम्ही जवळपास आठशे सदुसष्ट कोटीच्या सात सव्वा सात साडेसात लक्ष शेतकरींची आम्ही आठशे सदुसष्ट कोटीचा आम्ही प्रस्ताव पाठवला होता पंचनामा करून त्या त्याप्रमाणे आठशे सदुसष्ट कोटी आम्हाला मंजूर पण झालेले होते जी आरमध्ये आणि आता यादी आम्ही अपलोड करणे ऑलरेडी सुरू केलेल्या होत्या मला वाटतं की दहा दिवसापासून तो सुरूच आहे काम काल रात्रीपर्यंत पाचशे सत्तर कोटीची यादी अपलोड झालेली आहे उद्या सकाळीपर्यंत पूर्ण यादी अपलोड होतील आता आठशे सदुसष्ट कोटी जे आम्ही पंचनामा केला होता त्याऐवजी जवळपास ॲक्च्युअल जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचे ते जवळपास आठशे कोटीचे जवळपास असेल तर हे आठशे कोटीची पूर्ण यादी उद्या सकाळीपर्यंत आमच्या अपलोड होऊन जाईल कालचा जे फिगर आहे काल रात्रीपर्यंत दोनशे छहत्तर कोटी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत ज्या मी विचारपूच केला होता आम्हाला ही माहिती मिळाली की दोनशे छहत्तर कोटीची जे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये काल रात्रीपर्यंत गेलेले आहेत आज दिवसभरात एकशे चौसष्ट कोटी अजून येते तर आज रात्रीपर्यंत एकूण दोनशे छहत्तर कोटी आणि एकशे चौसष्ट कोटी चारशे चाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येतील आणि बाकी दोन तीन चार दिवसात बाकी लोकांचे अकाउंटमध्ये पण पैसे येतील दुसरं त्यामध्ये असं आहे की जवळपास आठ दहा टक्के शेतकरी असे आहेत ज्यांनी ॲग्रीस्टॅग ना केल्यामुळे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जाणे आता सुरू नाही झालेले आहे प्रत्येक तहसीलला मी सूचना दिली आहे की तुम्ही लोकांना शेतकऱ्यांना आवाहन करून तुम्ही कॅम्प सुरू करा बरेच तहसीलमध्ये कॅम्प्स ॲग्रिस्टॅगबद्दल कॅम्प्स पण सुरू झालेले आहेत सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की आपण ते कॅम्प्समध्ये येऊन आपले ॲग्रीस्टॅगच्या एनरोलमेंट करून फार्मर आय डी क्रिएट करा जोपर्यंत आपला फार्मर आई डी तैयार हो नहीं, तो पैसे आप नहीं नव्वद टक्के शेतकऱ्यांनी ने तेजी ऐग्री स्टैग ऑलरेडी तैयार के लिए मध्ये पैसे गेले आहेत कि आता पुढ़ दोन तीन दिवस जते हैं आठ दहा टक्के तैयार के लिए नहीं है त्यांच्यासाठी आम्ही कैम्प सुरू के लिए अपन तहसील तहसील ऑफिस जाऊन तैम्प में अपन रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन करून मे त्यानंतर करुँवीन अकाउंट मध्ये सुद्धा पैसे जातील हैं खूब खूब धन्यवाद